राष्ट्रवादीशी संधान साधत शिवसेना काढणार स्वाभिमानीचा काटा. जिल्हा परिषद निवडणुकीपासून राज्याच्या राजकारणात दबदबा निर्माण करू पाहणाऱ्या स्वाभिमानी शेतकरी संघटनेला बाले किल्ल्यातच चारी मुंड्या चित करण्यासाठी शिवसेनेनं राष्ट्रवादीशी संधान बांधलंय. या संधानाचा ट्रेलर संभाजीपूर ग्रामपंचायतीचा लोकार्पण सोहळ्याच्या निमित्तानं पाहायला मिळाला आहे. नुकत्याच झालेल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीत स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी आणि काँग्रेसने बालेकिल्ल्यातच पळताभुई थोडी केली होती. म्हणूनच जिल्हा परिषदेतील सत्तेची चावी आपल्याकडे ठेवण्याचं स्वप्न पाहणारे संघटनेचे नेते सावकार मादनाईक यांना स्वतःचा मतदारसंघ सुद्धा वाचवता आला नाही. तर पंचायत समितीत सत्ता स्थापनेत शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादीने हातमिळवणी करत संघटनेला सत्तेपासून दूर ठेवण्यात यश मिळवलं. पुरता घायाळ झालेल्या स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा संधी मिळेल तिथे काटा काढला जात आहे. याचेच उत्तम उदाहरण म्हणून संभाजीपूर ग्रामपंचायत इमारतीच्या लोकार्पण सोहळ्याकडे पाहिले जात आहे. तर राजकीय जाणकार येथून पुढच्या निवडणुकीत गणपतराव पाटील, राजेंद्र पाटील यड्रावकर आणि आमदार उल्हास पाटील नेहमी एकत्र दिसणार हे बाकी निश्चित, असे मत व्यक्त करत आहेत. या सगळ्या घडामोडीत शिरोळ पंचायत समितीचे सभापती मल्लाप्पा चौगुले महत्त्वाचा दुवा म्हणून आपली भूमिका बजावत आहेत. महानकार्य न्यूजसाठी जयसिंगपूरहून संदीप इंगळे.